आगामी लोकसभा निवडणुकीत 400 जागा मिळवण्याचं उद्दिष्ट घेऊन मैदानात उतरलेल्या भारतीय जनता पार्टीनं आपल्या 40 स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, Amit Shah यांच्यासह 9 केंद्रीय मंत्री, 6 राज्याचे मुख्यमंत्री आणि दिग्गज नेत्यांचा समावेश आहे. भाजपचे राष्ट्रीय सचिव अरुण सिंग यांनी ही यादी जाहीर केली आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये 400 जागा मिळवण्याचं उद्दिष्ट घेऊन भाजपनं रणनीती आखली आहे. त्या दृष्टीनं भाजपनं महाराष्ट्रात प्रचारासाठी स्क्वॉड तयार केलंय. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्यासह अमित शहा, राजनाथ सिंग, नितीन गडकरी, नारायण राणे, रामदास आठवले, अनुराग ठाकूर, ज्योतिरादित्य सिंधिया, स्मृती इराणी, रावसाहेब दानवे, पियुष गोयल या 9 केंद्रीय मंत्र्यांचा समावेश आहे. तर 6 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांवर भाजपच्या महाराष्ट्रातील प्रचाराची धुरा सोपवली जाणार आहे. यामध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा समावेश आहे. या व्यतिरिक्त राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील मातब्बर नेत्यांचा स्टार प्रचारकांच्या यादीत समावेश करण्यात आलाय. यामध्ये मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान, माजी केंद्रीय मंत्री विष्णुदेव साई, बिहारचे प्रदेशाध्यक्ष सम्राट चौधरी, के अण्णामलाई, मनोज तिवारी, रवी किशन, अमर सापळे तसंच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, खासदार अशोक चव्हाण, विनोद तावडे, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, पंकजा मुंडे, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, विजयकुमार गावित, अतुल सावे, धनंजय महाडिक यांचा समावेश आहे. Kunal Manjrekar, Kokan mirror, Sindhudurg.